आणि तुझा राडा कधी नसतोय. तुझा राडा 12 महिने, 12 दिवस, 12 तास, 12 सेकंद, मिनिट, सेकंद. राडा तुझा कोणत्या दिवशी बरा दिसलाय? गर्दी नाही, तुझ्या बापाचं माल होतं तिथं, गर्दी नाही ना, गर्दी नाही. फोनमध्ये बोलायलो तर असं तोंड चालू होतं बड बड बड. माझी हाय ती सोडून देतो आता, फोनमध्ये नाही बोलत, तुझ्याशी बोलतो किंवा तुझ्या आता लय नरड्याखाली गटकन गिळावं लागते शब्द आलेले. फोनमध्ये बोलायचं नाही काय?
पहिलं घरचं काम बघायचं नंतर बोल.
हां, हाय ती सोडून देऊ, फोनमध्ये बोलायचं.
कोण नको सोडून द्या म्हणायला.
हां, आजच फोनमध्ये बोलतोय बहिणींशी, ती तर तुला बघवत नाही का काय?
हा, तुमच्या बहिणीचं मला बघवत नाही.
नाही, ते तसं नाही म्हणत मी.
हा हा, नाही,
फोनमध्ये बोलल्याला तुला बघवत नाही का असं म्हणलं तुला, माझ्या बहिणीचं बघवत नाही का असं नाही म्हणलं.
त्यांचंच बघवत नाही.
तुझ्याकडं बरं झालंय ते मोबाईल बिघडलाय, त्याला आता नीटच नाही करत. पोरं कुठे गेलं कीर्ती? रोहन, आर्यन? आणि तू इथं कशी बसली मग शाळा सोडून?
त्याला जाऊ दिली नाही.
कशाला बसवलंय तिला? जाऊ दे कितीच ती मग. रोहन आर्यन गेले ना शाळेत.
आता काय शाळा भरली का त्याला जायला?
शाळा नाही भराय, शाळा भरायला अजून तास दीड तास आहे. पण पोरं कशी काय जात्यात लवकर काय माहित. इथं आली ना तर TV वगैरे चालू करून बघत जावा, पण घर उघडं सोडून असं नका इकडं तिकडं पळू. हा, इथंच थांबायचं, आपल्या ह्या पिल्यांना चारा पाणी करायचा. त्यांना गहू दे बरं थोडंसं खायला. आणि गडबड गडबड गडबड, रेशनच्या ठिकाणी लाईन लागती, पुन्हा गर्दीच गर्दी पहिलीच आहे तिथं माल द्यायला. त्यांची आंघोळ झाली नाही तवर मी फोनमध्ये बोललोय काय, तास दोन तास बोलत होतो काय फोनमध्ये मी.
मला माहित नाही, मला बोलू नका सकाळ सकाळ.
रोज नाट लागते बाई तुझं मला, डोकं आउट करायचा धंदा. ते काय म्हणतात की त्याने पहिलं म्हणलेलं त्यांना चला चला चला, नाही आलं ना आता कुठं घेऊन जाय
त्यांना कसं नाही माहिती कुठं
काय तर डोक्याला ताप. आधीच मला काही डोक्याला ताप कमी नाही माझ्या. कीर्ती, तिथला तो प्लेट उचल आणि त्यात थोडा गहू दे पिल्यांना, ते योग्यांना, योगी यामध्ये ते सुपलीमध्ये. लय मोठा नको टाकूस, ते पोट फुगतंय त्यांना, थोडंसं दे.
त्याच्यामध्ये तू
हा, त्यामध्ये टाक, मला दाखवून टाक. हा हा, ऑल the best. बस कर, दाखव. हा हा, दे, जास्त नाही होणार ना, थोडा थोडा दे त्यांना दोघांना. हा, दोघांच्या मध्ये पकड पकड हातात, ते असं खाली सांडून देतात.
नंतर सोमवारी.
तिथं गवत टाकलाय फरशीवर, कुठं टाकणार? त्रिशा इकडे ये. काय लावलाय
टाटा लाग म्हणून मन गाडी
दाखव.
रोजी भरवतो.
पूर्ण तोंड कसा झालाय तुझा चिमणे? काय झालंय तोंड तुझा?
केर केर ट्रॅक्टर बक्कळ ट्रॅक्टर आबा तो हेड पण.
जरासं तिथून उठूनच आलो मी आतमध्ये. विषय काय झालाय, इथल्या दोन चार बाया आहेत त्या, मग त्या म्हणतात आम्ही पण ऊस तोडा येतोय तुमच्यासोबत, त्यांना विचारा की आम्ही पण यावं काही. तर काल त्यांनी मला परवा दिवशी सांगितलेलं की तुझ्या गावातले बघ दोन चार माणसं निघतात काय. मग मी त्यांना 2 दिवस म्हणत होतो चला चला चला, म्हटलं नाही आम्हाला यायचं नाही, हे ते काय त्यांचं चालू होतं, काय काय कारणं देत होते. दिला आपण विषय सोडून. मग त्यांना मी सांगितलं नाही येत तिथून कोणी, मग त्यांनी तिकडलेच माणसं आणले दुसऱ्या गावाचे, ते माझ्या सासरवाडीकडे येतात ना ते लोक तिकडले. मग आता मी कुठं नेणार आहे ना, असा विषय आहे ते. त्यामुळं तिथंच ते बोलत्यात म्हणून मी आलो उठूनच. हां, तर माझ्या व्हिडिओ खाली एक दोन जणांनी अशा घाण कमेंट केल्यात ना की सांगूच नका. एवढा माझा एक व्हिडिओ असा व्हायरल झालाय, खूप खूप म्हणजे खूप खूप व्हायरल झाला तो व्हिडिओ. त्यावरती सगळ्यांच्या कमेंट चांगल्या येतात एकदम, त्या कमेंट बघून मन भरण्यासारख्या. पण एक दोन नीच माणसं अशी आहेत, घाण करायची सवय. हां, आता डुकराला आपण किती पण धुतलं ते कुठं लोळतं, गटारीत जाऊन लोळतं. तसे काही असतात ना, त्यांना धुतलं तरी पण कळाना ना काहीच कळाना, ते गटारीतच लोळायचं काम करतात. माझं डोकं लय हालतंय. पण आता मी विदाऊट नाव घेता असं सांगायलोय फक्त, मी 17 बारा तेच सांगत आलोय पहिल्यापासून की कमेंटा चांगल्या करायच्या, आणि जर समजा आपल्याला कोणाला चांगलं बोलता येत नसेल तर वाईट पण बोलायचं नाही, आपलं आपण चुपचाप राहायचं. कुठं मला कमेंटवरती विचार करण्या इतका मला वेळ नाही. कामाला लागलो की पाणी प्यायला बाहेर बाथरूमला जायला वेळ नसतो. इमानदारीनं जेवाय बसलो ना आम्ही कसा तासभर निघून जातोय समजून नाही येत. त्यामुळं वेळ कुठं मला मला वेळ फक्त असतोय कधी रात्री. खाऊन माणूस दिवसभर काम करून आलेला असतोय थकून, एकदा जेवलो थोडासा पडलो की झोप लागते. तर माझे पण काही कामं असतात, माझे काही जीवाभावाची माणसं असतात, त्यांना मला वेळ द्यावा लागतो. त्यांच्याशी कुठं थोडा वेळ भेटला की त्यांच्याशी बोलावं लागतो. आणि त्यात मला काही हे असल्या कमेंटवरती विचार करत मी बसत नाही, आणि त्या कमेंटनं काय मला भोकप नाही पडणार आहेत.
माझ्या अंगात काय दुखापत नाही होणार आहे, त्यामुळं मी काय ते सिरियस घेत नाही. पण तुम्हीच तुमचे संस्कार कशानं हातानं दाखवताय घाण, तसे थर्ड क्लास विचार तुमचे नाही दाखव. आणि कोण तू अर्जुन पाटील? अरे बाबा, तू काय मला जीव मारतो? 17 बाऱ्या तेच, 17 बाऱ्या तेच, मी याला जीवच मारतो, माझ्या समोरच येऊ द्या, याचा मर्डरच करतो. अरे काय तू काय, मी बोललो ना तुला पळाय जागा पुरणार नाही. ग बसत जा जरा, इज्जतीत राहा. कशामुळं तू माझा मर्डर करणार? तुझं काय मी घेतलंय, तुम्हाला काही दिलंय? होय र? म्हणे कमेंटच त्याच्या, मी याचा मर्डरच करेल, मी याला जीवच मारेल. तुझ्यात दम आहे का तेवढा मला येऊन जीव मारण्या इतका? तू सांग तुझा ॲड्रेस. तू म्हणतोय ना कुणीतरी हा कुठं राहतोय सांगा, किंवा हा माझ्या समोर यावा. तू काय कर अर्जुन्या, तू तुझा ॲड्रेस दे, मी तिथं येतो आणि तू मला मारून दाखव. तुला माहित नाही मी कोण आहे बाबू. जरा इज्जतीत राहत जा, चुपचाप. पटलं बघ, नाही पटलं सोडून दे, विषय कट. पण मर्डरच करतो? अरे तुझ्यावर गुन्हा दाखल करेल हा मी. कुठं तुझी एवढी लायकी गुन्हा न फिना, चल पळ. कुठलं तर आला मर्डर करणारा. मी कोणाला दादा आणि ताईशिवाय बोलत नाही, पण अशा कमेंट आल्या की मग माझं डोकं हलतंय, मग मी घाण बोलल्याशिवाय राहत नाही. पण मी घाण बोलत नाही. तुला माझं घाण जर ऐकायचं असेल ना, मी किती घाण बोलतोय ते, काय कर, इंस्टाग्रामवर ये आणि मला मेसेज कर, मग तुला सांगतो घाण काय असतं ते. समजलं बाळा? लय बेकार हे, लय बेकार, पण कंट्रोल करतोय का, माझी आई बहीण माझ्या सगळ्या व्हिडिओ बघतात. माझ्या जास्त व्हिडिओ बघणारे म्हणजे माझ्या ताई, माझ्या आई त्याच असतात. त्यामुळे मी कधीच व्हिडिओमध्ये घाण बोलत नाही. समजलं? अर्जुन पाटील, पाटील म्हणा, येडपट कुठला, बधीर डोक्याचा. लय डोकं हललंय माझं. सकाळ सकाळी राशनसाठी एक तासभर लाईनमध्ये उभा राहावं लागलं मला. यांनी मला जसा फोन चालू केला मी तशी बडबड आली काय की गाडी, चला निघतो, जावं लागेल आता, पाठीमागे जावं लागतं बस स्टॉपवर.